ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील होतकरू युवक विसाख कृष्णस्वामी जो ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आपल्या ध्येयाच्या दिशेने धावत आहे. आता चायनाचा 335 दिवसांचा धावण्याचा विक्रम मोडण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी विशाख 245 पेक्षाही जास्त दिवस सतत धावण्याचे ध्येय ठेवलंय. या साहसी ध्येयाने प्रेरित होऊन विसाखने भारताचं नाव जागतिक पातळीवर उमटवण्याचा निर्धार केलाय. विसाखच्या या प्रयत्नात एक महत्त्वाचा अडथळा आला, जेव्हा त्याला आर्थिक पाठबळाचा अभाव आणि वडिलांचं छत्र हरपल्यानं आपला सराव बंद करावा लागणार होता. मात्र ही बाब कल्याण मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कानावर गेली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनी विसाखला 1 लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य केलं, ज्यामुळे त्याच्या प्रयत्नांना नवी ऊर्जा मिळाली आहे. विसाख यापूर्वीच 2 विश्वविक्रम आपल्या नावावर कोरलेत. आता चायनाचा 335 दिवसांचा विक्रम मोडण्यासाठी विसाख विविध अडचणींवर मात करत धावणार आहे. विशाखला प्रसिद्धीपासून दूर राहणं आवडतंय, पण त्याची कामगिरी शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष राजेश कदम यांच्या नजरेतून सुटली नाही. डोंबिवली क्रीडा संकुलात धावत असताना त्यांनी विसाखकडे विचारपूस केली आणि त्याच्या धडाडीने प्रभावित झाले. त्यांनी विसाखला प्रसिद्धीस आणण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे विसाखचे नाव सर्वांना परिचित झाले. विसाख आता 600 दिवस धावण्याचा मानस ठेवून तयारीत आहे आणि त्याच्या या अविश्वसनीय प्रयत्नांसाठी त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आणि त्याला पुढे धावण्यासाठी प्रोत्साहन देण्याची गरज आहे, असंही शहर प्रमुख राजेश मोरे यांनी सांगितलंय.
आपल्या डोंबिवलीमधील एक होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा डोंबिवलीचं नाव भूषण करण्यासाठी, देशाचं नाव भूषण करण्यासाठी तो 235 किलोमीटरचा जो 35 दिवसाचा जो धावण्याचा विक्रम आहे तो चायनाच्या नावाने, आणि मग तो आपण कुठेतरी मोडीत काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपला डोंबिवलीचा होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा 235च्याही पुढे धावण्याचा प्रयत्न करणार आहे.
35 दिवस.
तर 235 नसून तर त्याची स्वतःची इच्छा आहे की 700 दिवस मी हा धावण्याचा रेकॉर्ड करावा आणि वर्ल्ड रेकॉर्ड होऊन भारताचं नाव नावलौकिक व्हावं, त्याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपलंही कुठेतरी त्याला हातभार लागावा या उद्देशाने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याला एक भरीव अशी आर्थिक मदत केलेली आहे. मी या खासदार साहेबांचं, आपल्या खासदार लाडक्या खासदार साहेबांचं आणि संपूर्ण डोंबिवलीकरांचं मनापासून आभार मानतो आणि त्या होतकरू मुलाला जेवढी जेवढी मदत करता येईल नागरिक असतील, आपले पदाधिकारी असतील, त्यांनी करावी. कारण हे करत असताना त्याच्या मागे आर्थिक पाठबळ असावं लागतं आणि आर्थिक पाठबळ असल्यानंतर आपले होतकरू मुलं पुढे पुढे जात असतात आणि भारताचं नाव लौकिक करत असतात. माझं डोंबिवली शहराच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने तुम्हाला कृष्णमूर्ती तुम्हाला भरीव अशी शुभेच्छा देतो. तुम्ही पुढे व्हा, असेच प्रयत्न करा. तुम्हाला जे जे सहकार्य लागेल आमचा संपूर्ण शिवसेना परिवार तुमच्या पाठीशी असेल, असं तुला आशा देतो तुला आणि शुभेच्छा देतो.
Akash Sahane, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.